हा, ते बरं.
घोषणा, घोषणा.
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बाई थांबा.
विलासपूर गोळीबार मैदानची शिवजयंती नेहमीप्रमाणे वर्ष चौथं आम्ही सगळीजण मित्रमंडळ शिवेंद्रराजे भोसले मित्रसमूहाच्या वतीनं महिला असू दे, ज्येष्ठ असू दे, पुरुष असू दे, सर्व युवक असू दे, या विलासपूर गोळीबारची मैदानची शिवजयंती आम्ही नेहमीप्रमाणे या विलासपूरमध्ये साजरी करतो. आज वर्ष चौथं वर्ष आहे आणि श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनानं आणि त्यांच्या प्रेरणानं आम्ही शिवजयंती ह्या विलासपूरमध्ये नेहमी घेतोय. या विलासपूरच्या शिवजयंतीला पारंपरिक वाद्य आणि सर्व जे काय हत्ती घोडे काय जे काय जे असतं शिवजयंतीला सगळेच असतं. मिरवणुकी बी छोटी असती, त्याचबरोबर मिरवणूक आपल्या कल्याण पार्क ते इंदिरानगर, इंदिरानगर ते कल्याण पार्क छोटी मिरवणूक असती. त्यात विलासपूरचे माझ्या अंदाजीनं सगळे भाविक आणि शिवाजी महाराजांच्या प्रेम करणारे सगळे मावळे आणि छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यावर प्रेम करणारे सर्व आम्ही सगळे कार्यकर्ते सगळे ह्या शिवजयंतीला उपस्थित असतो. आम्हाला जास्तीत जास्त थोडक्यातच सांगायचंय, या शिवजयंतीला आम्ही वेगळा पायंडा पाडलाय. विलासपूर गोळीबार मैदानसाठी आम्ही महाप्रसाद करतो. सगळ्यांना माझा विलासपूरच्या सगळ्या नागरिकांना आणि सगळ्या महिलांना, माझ्या बहिणींना, सगळ्यांना आव्हान आहे, आपण ह्या शिवजयंतीला जास्तीत जास्त ताकदीनं सहभाग व्हावं. त्याचबरोबर महाराज साहेबांना आपल्या शिवजयंतीचं नियोजन केलेलं आहे. राजवाड्या बी शिवजयंती सगळ्या महाराजांच्याच मार्गदर्शन असती. आपण ह्या शिवजयंतीला बी आणि 17 तारखेपासून महाराज साहेबांना शिवजयंती घेतली, त्यात बी आपण सगळ्यांना सामील व्हायला पाहिजे आणि सगळ्यांना जास्तीत जास्त संख्येनं आपण ही शिवजयंती चांगली आपल्या सगळ्यांच्या वतीनंच होती, आपण सगळ्याजण उपस्थित राहावं अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. सगळेजण शिवजयंतीला राहाल उपस्थित अशी मी ही करतो.
आज विलासपूर गोळीबारमध्ये जी शिवजयंतीचे चौथे वर्ष आहे, फिरोजभाई पठाणच्या माध्यमातून जी शिवजयंती साजरी केली जाते, त्या शिवजयंतीला सगळ्या विलासपूर गोळीबार मैदानामध्ये उपस्थित राहावं. आणि दुसरं एक अजून एक सांगतो, शिवराज्याभिषेक समिती म्हणून आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यातर्फे बी एक आवाज होती की 17, 18, 19 बी आपली शिवजयंती आहे. शिवजयंती थोडक्यात शिवेंद्रबाजीची शिवजयंती आहे, त्या बी शिवजयंतीला प्रत्येकाने उपस्थित राहावं. आणि ही 19 तारखेला आहे, तिथे बी प्रत्येकाने उपस्थित राहावं. आणि तसंच इथून जसं वेळ भेटेल तसं नागरिकांनी गांधी मैदानावर आलं तर चालते 19 तारखेला शिवजयंती.
वर्षीप्रमाणे याही वर्षी सलग चौथं वर्ष आहे. फिरोजभाई पठाण यांनी शिवजयंतीचा कार्यक्रमाचे नियोजन केले आहे. तर सर्व विलासपूर आणि गोळीबार मैदान मधील सर्व युवक युवतींनी, शिवप्रेमींनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे. महिलांनी ज्यांना त्यांना आवडेल अशा प्रकारचे पोशाख करून, लहान मुलांनी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे पोशाख करून या कार्यक्रमास सहभागी व्हावे अशी सर्वांना विनंती करण्यात.
बोला.
माननीय आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय फिरोजभाई पठाण यांच्या अध्यक्षतेखाली विलासपूर गोळीबार मैदानात आपण दरवर्षीप्रमाणे शिवजयंती साजरी करत आहोत. तर 19 तारखेला शिवजयंती विलासपूर गोळीबार मैदान कल्याण पार्क येथे शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. तसेच कल्याण पार्क ते इंदिरानगर इथपर्यंत मिरवणूक आहे. तरी सर्व विलासपूर गोळीबार मैदानातील ज्येष्ठ महिला, युवक, युवती सर्वांनी या मिरवणुकीत सहभागी व्हावे ही नम्र विनंती.